लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील काही दिवसांपासून शहरात जोरदार पाऊस कोसळतोय. यासह शहरासह उपनगरांमधील रस्त्यांची ठिकठिकाणी चाळण झाली. एका निसरड्या रस्त्यावर अडगाव मेडिकल कॉलेजसमोर दुचाकी घसरून झालेल्या अपघातात महिला ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. 47 वर्षीय योगिता दिलीप कडाळे असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. पावसाच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं पाणी साचून चिखल पसरून सर्वच भागातील रस्ते निसरडे बनले आहेत. बुधवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास दिलीप कडाळे यांच्यासोबत दुचाकीनं योगिता कडाळे या नागलवाडीकडून कसबे सुकेण्याच्या दिशेनं प्रवास करत होत्या. अडगाव मेडिकल कॉलेजसमोरील निसरड्या रस्त्यावरून अचानकपणे दुचाकी घसरल्यानं कडाळे दाम्पत्य खाली पडले. त्यांच्या डोक्याला मार लागल्यानं तात्काळ उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून मयत घोषित केलं. दिलीप कडाळे यांनाही किरकोळ स्वरूपाची दुखापत झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहरात पावसानं जवळपास सर्वच रस्ते हे निसरडे झाले, तर अनेक ठिकाणी रस्ते खड्डेमय झाल्यानं वाहन चालवताना पाण्यानं भरलेला खड्डा लक्षातच येत नाही. या दोन कारणांनी अपघात देखील वाढलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी दुचाकी हळूवार चालवावी, रस्त्यावरील पाण्यानं भरलेल्या खड्ड्यांचा अंदाज घेऊन वाहन तेथून चालवावे, डोक्यात हेल्मेट घालूनच प्रवास करावा असे आवाहन शहर वाहतूक शाखेतर्फे वारंवार केले जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.